Hi hello नमस्कार, मी छाया. माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी रोजची देवपूजा कशी करते, आपल्या मंदिरामध्ये आपण mangal kalash स्थापित केलेला असतो आपल्या कुलदेवीचा. तर काही वेळा काय होतं, उन्हाळ्यामध्ये त्या नारळाला तडा जातो. तर त्या नारळाला तडा का जातो, तडा जाऊ नये यासाठी आपण काय करावं, त्या नारळाची काळजी कशी घ्यावी उन्हाळ्यामध्ये. आणि काही वेळेस काय होतं, आपल्या मंगल कलशावरच्या नारळाला बऱ्याच दिवस झालं तरी कोंब येत नाही आणि दुसऱ्यांच्या नारळाला कोंब आलेला असतो. तर आपण बोलतो की आपल्या नारळाला कोंब का बरं येत नाही, तर तो कोंब का येत नाही, त्या नारळाची कशी काळजी घ्यावी आपण. आणि नारळाला कोंब आलेला असेल तर तो शुभ असतो की अशुभ असतो, त्या नारळाला कोंब आलेल्या नारळाचं काय करावं, अशा बऱ्याचशा माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मैत्रिणींनो, सकाळ सकाळ देवपूजाच्या आधी मला अशी तयारी करावी लागते. तर मी नागिनीचे पानं काढले, अ, कलशासाठी. तर नागिनीचा पानाचा वेल आहे ना माझ्याकडं, तर मी मंगल कलशाचं जे पानं आपण, अ, लावतो ना नारळाला, तर ते पानं मी रोज दिसाळा बदलत असते. खूप पानं असतात त्यामुळं तसं आपण दोन तीन दिवसाला चार दिवसाला पानं बदलले तरी पण चालतात, पण पाणी उन्हाळ्यामध्ये आपल्याला रोज बदलावे लागतं नारळाचं, नाही तर मग त्याला तडा जातो. तर मी असं सकाळ सकाळ अशी फु-, सुरुवात होते माझी. अ, झाडांची सगळी फुलं काढून घेतले. गुलाबाला पण मस्त फुलं आलेली आहेत, पण ऊन जास्त वाढलंय ना तर झाडं थोडेसे सुकल्यासारखे होतात दुपारी. तर आपण झाडांना पाणी द्यायचं म्हटलं ना तर संध्याकाळीच द्यायचं असतं, कारण संध्याकाळचं थंड वातावरण राहतं आणि आपण जर, अ, दुपारी पाणी दिलं ना ते वाफ, अ, होती, म्हणजे, अ, जास्त वाफ निघते जमिनीतून आणि मग झाडं अजून सुकतात. त्यामुळं कधी पण आपण एकतर सकाळ सकाळ पाणी द्यायचं झाडांना, नाहीतर मग संध्याकाळी द्यायचं. तर झाडांचे फुलं तोडून आणल्यानंतर मी देव सगळे एका चौरंगावरती आंघोळीसाठी काढले. तर मी काय करते, अ, रोज असं, अ, कपडे बदलत नसते देवाखालचे, अ, ते आठ दिवसातून एकदाच बदलते, धुवून काढते आणि दुसरे टाकत असते. तर, अ, कपडे मला आज धुवायचे नाहीत, पण थोडंसं काय आपण जे फुलं वाहतो ना तर त्याचा थोडासा कचरा वगैरे पडलेला असतो, त्यामुळं मला थोडेसे झटकून काढायचेत ना, अ, देवाखालचे कपडे, त्यामुळं मी चौरंगावरती देव काढून घेते. नाहीतर मग मी काय करते, एक एक देव घेते, आंघोळ घालते देवांना आणि स्वच्छ कपड्याने पुसून पुन्हा त्यांना तिथं स्थान देते आणि पूजा करत असते. पण फुलांचा थोडासा कचरा पडल्यासारखा झाला त्या कपड्यांच्या वरती आणि उन्हाळा चालू आहे ना तर थोडीफार धूळ बसतीच, त्यामुळं म्हटलं थोडंसं झटकून घ्यावे कपडे. तर हे आठ दहा दिवस झाले मी कपडे बदललेले नाहीत, अजून चांगलेच येतं. तर आपण व्यवस्थित ठेवतो ना देवांना, त्यामुळे ते खराब होत नाही. तर जे तांदूळ आपण ठेवतो ना देवांच्या खाली, कलशाखाली, ते सुद्धा मी प्लेटमध्ये ठेवत असते, त्यामुळे कपडे काही जास्त खराब होत नाही. मी असं झटकून घेते आणि जास्त जर खराब वाटले कपडे आपल्याला तर आठ दहा दिवसातून मग मी ते बदलते.
तर लाल आणि पिवळ्याचं कलर कॉम्बिनेशन मी कपडे टाकलेले आहेत. तर हे पिवळा जो कपडा आहे ना तो मी मीटरवर आणते आणि तो कापून मग मी टाकत असते, कारण तो धुता पण येतो, इतका छान निघतो ना धुतल्यानंतर, एकदम अशी शाईन येते कपड्याला, चमक मारतो. आणि लाल कपडा आहे ना खाली टाकायचा, तर तो कॉटनचा आहे, तो पण मी मीटरवरच आणत असते. आणि आपण वेल्वेटचे जे कपडे घेतो ना त्याला बॉर्डर असते पहा, गोल्डन कलरची लेस असते, तर ते कपडे इतके पटकन खराब होतात ना, एकदा पाण्यातून काढले की ते परत म्हणजे वापराविषयीच वाटत नाही, इतके खराब होतात. त्यामुळे मी असे कपडे आणते. आणि हे कपडे धुवायला जास्त लागत नाही, यांना एक ब्रश मारला ना, ब्रश आपण ठेवायचाच, ब्रशने साफ करायचे, म्हणजे त्यामधली त्यावरची धूळ वगैरे कचरा असेल तो एकदम व्यवस्थित निघून जातो आणि एकदम क्लीन होतात कपडे. तर त्याला सारखं सारखं धुवायची सुद्धा गरज पडत नाही मग. तर तुम्ही बघू शकता देवपूजेला बसल्यानंतर माझा असा राडा असतो, साईडचं तर मी तुम्हाला दाखवलं पण नाही, इतका मला सामान असं स जवळ घेऊन बसावं लागतं, म्हणजे सारखं सारखं आपल्याला उठावं लागत नाही. तर चौरंगावरती मी सगळे देव मांडले, त्यानंतर एक पातेले घेतले देवांना आंघोळ घालण्यासाठी, तांब्यामध्ये पाणी घेतलंय, अष्टीगंध, कुंकू, तेलाचा डब्बा म्हणजे दिवा लावण्यासाठी, त्यानंतर दिवे, फुलाचं ताट, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असं जवळ घेऊन बसावं लागतं, त्यामुळे ना निवांतच लागतं. एक तास तरी रोजच्या देवपूजेला मला लागतो. आंघोळ करून आल्यानंतर दिवा लावते, नमस्कार करते आणि मुलांना नाश्ता करून देते. आणि नाश्ता झाला ना मुलांचा वगैरे, सगळे शांत झाले ना, मग निवांत एक तासभर मी पूजा करते. तर हे पहा, गणपती बाप्पांना स्थान दिलं मी आणि स्वामींना पण आंघोळ घातली, पण दिवा लावायचं विसरले, असं होतं घाई गडबडीमध्ये. तर दिवा लावून घेतला आणि मग आता बाकीची देवपूजा करून घेते. तर सगळ्यात आधी आपण दिवा लावायचा असतो. तर दिवा लावून घेतल्यानंतर मी आता गणपती बाप्पांना हळदी कुंकू फुल वाहते आणि मग स्वामींना मी वस्त्र घालून त्यांना स्थान देते. तर स्वामींची पूजा करायची, गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर मग बाकी देवतांची पूजा. सगळे देव फक्त तीन चार दिवसातून मी खाली घेते आणि मग ते कपडे आहेत ना झटकून घेते आणि पुन्हा कपडे टाकून मी देवांना स्थान देते. तर अशी पूजा करत असते मी रोज. पण तीन चार दिवसातून आपण सगळे देव जर खाली काढून कपडे जे आहेत ते झटकून जर घेतले तर आपल्याला एकदम असं पारुसं पारुसं वाटत नाही, एकदम छान वाटतं. कारण आपण जे फुलं वाहतो ना ते सुकल्यानंतर त्याचा थोडाफार का होईना कचरा गळालेला असतो, त्यामुळे तीन चार दिवसातून असं कपडे झटकून घ्यायचे किंवा तीन चार दिवसातून बदलले तरी पण चालतं, ज्याची त्याची इच्छा. आता बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला नारळाबद्दलची थोडी माहिती सांगते. तर आपल्या मंदिरामध्ये आपण मंगल कलश जो स्थापित केलेला असतो त्याच्यावरती जो नारळ असतो, पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी देवी लक्ष्मी, नारळाचं झाड आणि कामधेनू गाय आणली होती.
नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचं प्रतीक म्हणून मानलं जातं. नारळाला श्रीफळ म्हणतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. पूजा असो किंवा कोणतेही शुभ कार्य असो, नारळाशिवाय ती पूजा अपूर्णच मानली जाते. यामुळेच कोणत्याही सुरुवातीला नारळ फोडूनच सुरुवात केली जाते. तर mangal kalash आपल्या घरामध्ये सुख समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण स्थापित करतो, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून. तर कुलदेवी जागृत राहते, आपल्यावर हमेशा तिचा आशीर्वाद राहतो म्हणून mangal kalash स्थापित करायचा असतो. मंगल कलशासाठी एक kalash भरून घ्यायचा, तांब्याचा किंवा पितळेचा. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू आणि नागिनीचे पाच पानं ठेवायचे त्यावरती, किंवा आंब्याचे ठेवले तरी पण चालतात, आणि एक नारळ ठेवायचा. तर असं हा झाला आपला mangal kalash तयार. तर नारळाच्याही कंठाला आपण म्हणजे नारळाला सुद्धा धागा बांधायचा, पांढरा बांधा किंवा लाल पिवळा धागा मिळतो तो बांधा. आणि कलशाच्या कंठाला सुद्धा धागा बांधायचा असतो. कलशावरती स्वास्तिक काढायचं आणि पाठीमागून पाच बोटं ओढायचे कुंकवाचे. तर हा झाला आपला mangal kalash तयार. तर आता बघा, काहींच्या नारळाला उन्हाळ्यामध्ये तडा जातो, तो तडतो, तर अशी चीर वगैरे पडती पहा नारळाला. तो का पडतो बरं? तर आपण नारळ आहे ना एकदम कोरडा ठेवतो, त्यामुळं नारळाला तडा जात असतो. त्यामुळं आपण काय करायचं असतं, नारळाला रोज आपण पाण्यामधून बुडवायचं असतं, म्हणजे पाण्यात बुडवायचा आणि कलशामधलं पाणी रोज आपण बदलायचं असतं. शक्यतो आपल्याला असं उन्हाळ्यामध्ये करावं लागतं, नाहीतर मग उन्हाळ्यामध्ये नारळाला तडा जाण्याची जास्त शक्यता असते. तर थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये आपण तीन चार दिवसातून पाणी बदललं तरी पण चालतं, पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला रोज पाणी बदलायचं असतं आणि नारळ आपल्याला ओला करायचा असतो. आपण बाहेर जरी एक दोन दिवसासाठी गेलो ना कुठं, तरी तो नारळ काढायचा आपण आणि एका बादलीमध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये तो बुडून ठेवायचा आणि आल्यानंतर तो नारळ पुन्हा तुम्ही कलशावरती स्थापन करायचा. असं असं केलं तरी पण चालतं, त्यामुळे आपल्या नारळाला तडा जात नाही. आता काही वेळा आपल्याला काय वाटतं, आपल्याला आपल्या कलशावरती आपण खूप दिवस झाले नारळ ठेवलाय पण आपल्या नारळाला कोंबच आला नाही. काहींच्या नारळाला कोंब आलाय, दुसऱ्यांच्या नारळाला कोंब आलाय आणि आपल्या नारळाला कोंब येत नाही, का बरं येत नाही? तर त्याचं कारण हेच असतं, आपण नारळ कोरडा ठेवतो, तो ओला करत नाही अजिबात. तर नारळ आपण पाणी बदलताना कलशातलं ओला करायचा असतो नारळ, त्याला आंघोळ घालायची असते आणि मग आपण कलशावरती त्याला स्थापन करायचं असतं. तर ओला नारळ राहिला ना मग त्याला कोंब फुटतो. आणि तुमच्याकडे जर नागिनीचे पानं नसतील, नागिनीच्या पानाने काय होतं, त्या नारळाला एकदम थंडावा राहतो नागिनीच्या पानाने किंवा आंब्याच्या पानाने. तुमच्याकडे पानं जर नसतील तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये असा एखादा ओला कपडा घेऊन कॉटनचा त्यांनी असं नारळ कव्हर केला तरी पण चालतो. त्यामुळे सुद्धा आपल्या नारळाला एकदम थंडावा मिळतो, त्याला तडा जात नाही. जो कोंब आलेला आहे त्याला सुद्धा छानपैकी असं थंडावा मिळतो, कोंब सुद्धा छान होतो. आता काही वेळा काय होतं, बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की त्या नारळाला कोंब आलेला आहे तो शुभ आहे की अशुभ आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या मंगल कलशावरच्या नारळाला जर कोंब आला तर ते खूप शुभ मानलं जातं.
आपली प्रगती होत आहे, होणार आहे किंवा आपल्या प्रगतीचं प्रतीक म्हणून तो कोंब असतो. आपलं चांगलं होणार आहे याच हेतूने त्या मंगल कलशावरच्या नारळाला कोंब आलेला असतो. कारण कोणाच्याही घरात नारळाला कोंब असाच येत नाही. ज्याच्या घरामध्ये सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी असते, ज्या घरामध्ये चांगले विचार असतात त्याच घरामध्ये नारळाला कोंब येतो. तर त्या नारळाला कोंब आला ना तर त्या नारळाचं काय करायचं ते पण सांगते. तर आपल्या मंगल कलशावरच्या नारळाला जर कोंब आला ना तर तो कोंब जरा म्हणजे जरा बराचसा मोठा होईपर्यंत तसाच ठेवायचा. जास्त जर बारीक लावला ना आपण जमिनीमध्ये तर तो खराब होऊन जाईल नारळ. त्यामुळे बराचसा मोठा होईपर्यंत आपण तसाच ठेवायचा किंवा तुम्ही एखाद्या बादलीमध्ये तो नारळ काढून ठेवा पाण्यामध्ये आणि तुमच्या मंगल कलशावरती दुसरा नारळ तुम्ही स्थापन करा. आणि कोंब आलेला नारळ आहे ना तो कोंब जरा बराचसा म्हणजे बऱ्यापैकी झाला ना तर तो तुम्ही तुमच्या किचन गार्डनमध्ये, गार्डनमध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये किंवा मंदिराच्या परिसरामध्ये कुठंही लावा. आपल्या गार्डनमध्ये जर जागा असेल तर गार्डनमध्येच लावा, कारण नारळाच्या झाडाला जर आपण पाणी घातलं तर आपली प्रगती होण्यासाठी आपल्याला मदत होते. तर नारळामध्ये इतकी पॉझिटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते ना, तर आपण नुसतं आपल्या घरामध्ये मंगल कलशावरती नारळ जरी ठेवला तरी ते खूप शुभ मानलं जातं आणि आपली जी नकारात्मकता आहे घरामधली ती सुद्धा बाहेर निघून जात असते. त्यामुळे आपल्या मंगल कलशाचं पाणी आपण रोज दिसाडा बदलत राहायचं, तो नारळ पाण्यामधून धुवून काढत जायचा. झाड जर असेल तुमच्या इथं नारळाचं तर ते खूपच चांगलं, त्यालाही तुम्ही रोज पाणी घालत राहा. तर अशा प्रकारे या मंगल कलशावरच्या नारळाचे मंगल कलशाचे फायदे असतात. तर अशा या मंगल कलशाचे अनुभवसुद्धा आलेले आहेत मला पण आणि बऱ्याच जणींना माझ्या ताईंना आलेले पण असतील. तर असा हा सुख समृद्धीचं प्रतीक म्हणून mangal kalash तुम्हीही तुमच्या मंदिरामध्ये स्थापन नक्की करा आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येवो हीच देवाचरणी मी प्रार्थना करते, स्वामींचरणी. तर मंगल कलशावरच्या नारळाला जर कोंब आला ना तर तो नारळ तुम्ही कधीही फोडू नका, ते चांगलं मानले जात नाही, हे पण मी तुम्हाला सांगते. तर ताईंनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.